Nitesh Rane हे सातत्याने त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे कायमच सर्वांच्या चर्चेचा विषय असतात. गेल्या काही दिवसांपासून भाजप हाच सर्वांचा बाप असल्याचं वक्तव्य केल्यानं त्यांना विरोधकांच्या टीकेचा सामना करावा लागला. इतकंच नव्हे तर मोठे बंधू आणि शिवसेना आमदार निलेश राणे यांनी केंद्रीय मंत्री व वडील नारायण राणे यांनी नितेश राणेंच्या विधानावरून त्यांना समज दिली आहे. तर जाणून घेऊयात नेमकं काय म्हणाले नारायण राणे. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत माय महानगर लाईव्ह. भाजपामध्ये प्रवेश केल्यापासून आमदार नितेश राणे यांनी बऱ्याचदा वादग्रस्त विधाने केली आहेत. या विधानांमुळे नितेश राणेंसह भारतीय जनता पक्षालाही विरोधकांच्या टीकेचा सामना करावा लागतोय. बऱ्याचदा तर पक्षनेत्यांनी नितेश राणेंनी केलेले विधान त्यांचे वैयक्तिक मत असल्याचं सांगितलंय. नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्याचा ना कधी खुलासा केला ना त्यांचे कधी समर्थन केले, परंतु नितेश राणेंच्या विधानामुळे त्यांचे वडील आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर नामुष्की ओढावली आहे. कारण लेकाने केलेल्या विधानामुळे खासदार राणे यांना तिसऱ्यांदा त्यांना सांभाळून घ्यावं लागलंय. आमदार नितेश राणे यांनी उलवे येथे झालेल्या एका कार्यक्रमात मुसलमान समाजाबाबत आक्षेपार्ह विधान केलं होतं. आमच्या रामगिरी महाराजांबाबत अपशब्द वापराल तर तुम्हाला मशिदीत घुसून मारू असं ते म्हणाले होते. त्यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर राज्यात राजकीय वातावरणासोबतच सामाजिक वातावरणही बिघडलं होतं. त्यांनी केलेल्या या विधानावरून त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांनी त्यांना समज दिली. तर याच विधानावरून खासदार नारायण राणे यांनी नितेश राणे यांना आपण समज दिल्याचं सांगितलंय. त्यावेळी नितेश राणेंनी केलेले मशिदीत घुसून मारण्याचे विधान चुकीचं असल्याचं नारायण राणेंकडून मान्य करण्यात आलं होतं. याशिवाय 2019 मध्ये नारायण राणेंना नितेश राणेंच्या वर्तनामुळे माफी मागावी लागली होती. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेमुळे उपअभियंत्याला धक्काबुक्की करून चिखलाच्या बादल्या त्याच्या अंगावर ओतणे हे त्यावेळी नितेश राणे यांना महागात पडले होते. या प्रकरणी उपअभियंते प्रकाश शेडेकर यांनी नितेश राणे यांच्या विरोधात कुडाळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. ही घटना घडली तेव्हा राणे कुटुंबीय त्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्येच होते, ज्यामुळे त्यावेळी असलेल्या सरकारने या प्रकरणी तात्काळ कारवाई करत कुडाळ पोलीस ठाण्यात आमदार नितेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला होता. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेमुळे उपअभियंत्यासोबत गैरवर्तणूक केल्यानंतर नारायण राणे यांनी माफी मागत म्हटले होते की नितेशने आंदोलन केले मात्र चिखल फेकला म्हणून मी अधिकाऱ्याची माफी मागतो, शिवाय नितेशलाही माफी मागायला सांगेल. त्याशिवाय त्यावेळी त्यांनी नितेश राणे यांना ते चुकले असं फोन करून सांगितलं होतं. त्यामुळे लेकामुळे राणेंना कायमच माघार घ्यावी लागली असल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर नितेश राणे यांनी धाराशिव येथे झालेल्या भाजप कार्यकर्ता मेळाव्यात सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसला हे वक्तव्य केलं.
की 2029 ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू. आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय Devendra Fadnavis साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले आहेत की कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे, नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही.
मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून व्हीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्याला Devendra Fadnavis म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
नितेश राणेंच्या या विधानामुळे सत्तेत असलेल्या भाजपची चांगलीच नाचक्की झाली आहे. विरोधकांसह सर्वांच्या टीकेचा सामना त्यांना करावा लागलाय. याशिवाय पक्षातील नेते मंडळींनीही कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं असल्याचं म्हटलंय. इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही संबंधित मंत्र्यांना समज दिल्याचं म्हटलंय.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.
दरम्यान नितेश राणे यांच्या या वक्तव्यानंतर त्यांचे मोठे बंधू आणि शिवसेना आमदार निलेश राणे यांनीही एक्सच्या माध्यमातून त्यांना समज दिली होती. त्यानुसार नितेशने जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलल्यामुळे आपण नेमकं कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, अशा प्रकारची समज निलेश राणे यांनी नितेश राणे यांना दिली होती.
की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
याशिवाय वडील नारायण राणे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्यामुळे मुलगा Nitesh राणे यांना समज दिली आहे. याबाबत त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं. त्यानुसार माझं बोलणं झालं आहे, बाप बोलणं चुकीचं आहे, मी त्याला याबाबत बोललो आहे. मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक असतो, कोणाचा बाप नसतो. मीही मुख्यमंत्री होतो, त्यावेळी मीही लोकांना सांगायचो की मला साहेब बोलू नका, मी सेवक आहे जनतेचा. ही समज मी नितेशला दिली. दरम्यान नितेश राणेंच्या अशा वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांना टीकेचा सामना करावा लागतोय. सोबतच भाजपला आणि नारायण राणे यांनाही टीकेला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.